माझ्या आईने एवढे लाईफ लेसन दिले मला की तेच आठवत होतो कुठला स्पेसिफिकली. I think इंडस्ट्रीत करिअर करायच्या आधी ना, म्हणजे यायच्या आधी, नुकताच जेव्हा ती सध्या काय करते शूटिंग सुरू होतं, तेव्हा तिने मला एक खूप इम्पॉर्टंट ॲडवाईस आणि लेसन दिलं होतं की तुझं कम्पॅरिझन कुठल्याही ॲक्टरसोबत होण्याच्या आधी तुझं कम्पॅरिझन तुझ्या वडिलांसोबत होणार आहे, तर तू हे लक्षात ठेव पुढे हे कामगिरी पुढे करताना.
अच्छा.
सो I think ते माझ्यासोबत राहिलं आणि त्यामुळे ते कॉन्शियसली मला माहिती होतं की माझं कम्पॅरिझन होणार माझ्या वडिलांसोबत, जे होत होतं जे होतं, आणि पण त्याचं बर्डन मी स्वतःवरती आता नाही येऊ देत. सो त्यासाठी ॲब्सल्युटली ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, क्षितिज सर, सगळ्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे ते क्रेडिट त्यांना जातं आणि माझ्या आईला सुद्धा जातं. माझी आई इनफॅक्ट मला सचिन तेंडुलकरांचं पण खूप उदाहरण द्यायची की ते ज्या प्रकारे प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करतात, सगळ्या गोष्टींचा.
हां.
आज पहिले लवकर आउट झालो तर हॉटेलवर जाऊन कशामुळे झालो, सतत शिकत राहणं, शेवटपर्यंत शिकत राहणं, रिटायर होईपर्यंत शिकत राहणं, हे तेंडुलकर साहेबांकडनं घेण्यासारखं आहे, हे माझ्या आईने मला सांगितलं.
हां. हं.
सो ती फिलॉसॉफी मी सतत फॉलो करत असतो.
वाह!
ॲक्च्युली 12वीत कमी मार्क पडले होते खूप, आणि मला त्याच्यानंतर एका फिल्म मेकिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं इथे. त्यावेळेला मुंबई युनिव्हर्सिटीनी BA in film making course चालू केला होता आणि मला ते शिकायचं होतं, पण मला कमी पर्सेंट मिळाल्यामुळे मला तिथे ॲडमिशन मिळणं डिफिकल्ट होतं.
अच्छा.
फर्स्ट लिस्ट आली, सेकंड लिस्ट आली, माझं नावच येत नव्हतं, तर मी खूप जास्त लो झालो होतो.
हं.
तर तेव्हा माझ्या आईने मला माझी आई मला म्हणाली की तुला हे बघ, जर तुला फिल्म मेकिंग शिकायचं आहे ना तर तू कोणाला असिस्ट कर, काय कर, तू शिकशील, पण तुला जर ॲक्टर व्हायचं आहे तर मला असं वाटतं तू मिठीबाईमध्ये कंटिन्यू कर आणि थिएटर कर, ते जास्त तुला फायदेशीर ठरेल आयुष्यात.
हं.
मी तो डिसिजन घेतला. थर्ड लिस्टमध्ये माझं नाव आलं, मी नाही ॲडमिशन घेतलं, मी मिठीबाईमध्ये कंटिन्यू केलं, मी एकांकिका केली, त्याच्यामुळे माझं नाव पेपरात आलं, त्याच्यामुळे मला ती सध्या काय करते मिळाले आणि आज त्याच्यामुळे मी इथे बसलो.
हं. वाह!
ॲक्च्युली कुठल्या नातेवाईकाचा फोन वगैरे आला तर ती बोलते हा अभिनय पण इथेच आहे, हा देते देते हा फोन.
हां.
आणि मला अजिबात इंटरेस्ट असं नाहीये, पेशन्स नसतात बोलायचे, कारण इतकी वर्ष भेटलो नाहीये, अचानक फोनवर बोलणार तर ते आयांचा तो एक कॉमन असतं.
हां.
पण एक क्वालिटी जी मला तिच्याकडनं घ्यायला खूप आवडेल, तो तिचा जे एक निडरपणा आहे ना, ती भिडते डायरेक्ट जाऊन, ती कोणालाच घाबरत नाही, ती खूप निडर आहे.
हं.
तर I think ती क्वालिटी माझ्यात अजून असती थोडंसं अजून. मी पण आहे निडर, तसं नाहीये, पण मी असा पटकन असा हे ना रिॲक्ट नाही होत किंवा पटकन असा नाहीये. आई माझी जरा ॲक्शन हिरो आहे, तर ती ॲक्शन हिरोची जी क्वालिटी आहे ती मला नक्कीच आवडली असती.
वॉव!
<laughs>
जर तुम्हाला तुमच्या आईसोबतचा एखादा दिवस पुन्हा जगण्याची संधी दिली तर तो दिवस कोणता निवडाल आणि का?
मी सांगतो, आजीबाईचा पहिला प्रयोग.
हं.
माझी आई जेव्हा बॅकस्टेज भेटायला आली तर तिच्या डोळ्यात पाणी होतं माझा परफॉर्मन्स बघून. तेव्हा ती पहिल्यांदा आली, मी तिला विचारलं, अगं एवढं वाईट करतोय का?
तर तिने फटका मारला मला. I think ती खूप प्राऊड फील करत होती, कारण तिला अपेक्षित नव्हतं की मी स्टेजवर काय करणार आहे. ती काय आमच्या झिरो शोला पण आली नव्हती, तिने कधी रिहर्सलला पण तिने फार काय काम बघितलं नव्हतं. तो तिच्या मनात क्वेश्चन मार्क होता की अरे हा काय करणार आहे नेमकं स्टेजवर, काय करतोय. पण ती इतकी ओव्हरवेल्म झाली पहिल्या अंकातच की ती आल्यावर ती अशी थोडीशी तिचे काय म्हणतो अश्रू होते डोळ्यामध्ये, पण ती शी वॉज व्हेरी प्राऊड.
मला आईचा 60वा वाढदिवस तो जो दिवस आहे तो परत मला जमवून आणायला आवडेल, कारण त्यावेळेला नेमकं असं झालं की आधी असं ठरलं की ते एक सेरेमनी किंवा काहीतरी छान करूया, कारण बाबांचा 60वा वाढदिवस आम्ही खूप छान केला होता आणि तिच्या वेळेलाच काहीतरी असं झालं की ते करता नाही आलं.
अच्छा. ओके.
तर ते मला कायम ती टोचणी आहे की तिने अनेक वर्ष लहान मुलांचा सांभाळ केलाय आणि ती सगळी मुलं आता पुढे जाऊन इंजिनियर, डॉक्टर झाली आहेत, त्यांना मुलं झाली आहेत. सो असा एक तो मोठा परिवार आहे आमचा. तर मला कायम असं वाटायचं की त्यांना एकत्र घेऊन ना एक असं छान गेट टुगेदर करूया, जे तिने एवढी वर्ष सांभाळल्याचं एक त्याला छान हे मिळेल.
वाव.
तर मला तो दिवस परत एकदा नक्की आता पुढच्या वर्षी कदाचित तो प्लॅन आम्ही करू असं डोक्यात आहे.
वा, किती छान.
सो let's see.
ऋता?
मला माझ्या लग्नाचा काळ, I think जेव्हा माझं लग्न म्हणजे 18 मेला लग्न झालं, ते 16, 17, 18 मे मला I want to relive. कारण एकतर त्याच्या आधी माझं खूप कायमच काम चालू असतं, टचवूड, बट ॲक्च्युली 3 दिवस सुट्टी घेऊन मी घरी होते. तर मला असं वाटलं की मी फार वेळ घालवूच शकले नाही ॲज अ मुलगी आई वडिलांबरोबर, कारण मी खूप अर्ली एजमध्ये काम सुरू केलं. म्हणजे मी असं सतत आई वडिलांना म्हणते की Rigved is a better son than me being a good daughter, असं मला सतत असं होतं. तर मला असं वाटतं ते 3 दिवस आम्ही ॲज अ फॅमिली आणि युनिट म्हणून खूप एकत्र राहिलो. त्याच्यानंतर मग त्याच्या आधी पण मी वेगळी राहत होते, आत्ता तर ऑब्व्हियसली वेगळीच. तर ते मला I really want to relive.
Okay.
Wow.
बरं, जाता जाता एक शेवटचा तुम्हाला एक टास्क देते, ते म्हणजे आत्ता तुम्हाला तुमच्या आईला एक फोन लावायचा आहे आणि जी गोष्ट तुम्ही आत्तापर्यंत बोलू शकला नसाल किंवा एखादी गोष्ट, आता तुमचा सिनेमा येतो हे तर तुमच्या आईंना माहितीच आहे, पण आत्ता एक गोष्ट जर त्यांना पटकन सांगायची असेल, बोलायची असेल, तर तुम्ही ती काय पटकन फोन लावून सांगाल?
मी रिस्क घेणार नाहीये तिला स्पीकरवर ठेवण्याची, कारण नाहीतर मला माहीत नाही कुठली भाषा ऐकू येणार मला.
हो, मी पण <laughs>
ती आता उचलेल की नाही मला ह्याच्यावरनच डाऊट आहे शूटमध्ये,
नाही, मी काय सांगू शकेन हे नक्की सांगू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
हे नक्की सांगेन की ज्या ज्या गोष्टींचा त्याग तिने केला त्याच्याच पायावर हे सगळं आत्ता उभं आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं ही पहिली फिल्म आहे. ह्या फिल्मला आम्ही एक आयडिया पण आता करायचा आमचा विचार झाला आहे, ते म्हणजे आपण बऱ्याच फिल्मला रेड कार्पेट पाहिलेलं आहे.
हो.
आमची अशी इच्छा आहे की या फिल्मला मॉम कार्पेट असावं आणि प्रत्येकाने आपल्या आईला घेऊन प्रीमियरला किंवा हा सिनेमा बघायला यावं.
वाव.
तरी पहिली फिल्म असेल जेव्हा मी आईला माझ्या सोबत घेऊन येईल, तर ते सांगायला मी तिला असा फोन नक्की करेन की ह्या सिनेमाला तू तयार हो, आपण दोघं पहिले आपण दोघं जाऊ आणि मग बायको पण आहे आणि बाबा पण आहेत आणि भाऊ पण आहे, ते मागणं येतील, पण आपण पहिले दोघं जाऊया.
वा. वा. ओके.
सो हे नक्की सांगायला आवडेल.
येस. आता या इंटरव्ह्यूच्या माध्यमातूनच तुम्ही सांगा, जर तुमची आई ही मुलाखत बघत असेल तर आता तुम्हीच सांगू शकता.
की इतक्या काळात म्हणजे वडील गेल्यापासून आपण जे जे फेस केलंय, I feel की मी प्रॉमिस करतो की पुढची जी काही वर्ष आपली एकत्र असतील त्याच्यामध्ये आपण छान जगायची आहेत आणि जे स्वप्न आपण एकमेकांसाठी बघितली आहेत ती पूर्ण करण्यासाठी पुरेपूर मेहनत करायची आहे आणि या पुढचं आयुष्य पीसमध्ये जगायचं आहे, कारण गेली 20 वर्ष थोडीशी केऑटिक होती आमच्यासाठी. सो आता जे पुढचं आयुष्य आहे या पुढचं आम्ही तिघेही मोठे झालो आहोत, म्हणजे तिघं नाही दोघेही मोठे झालो आहोत, मी आणि सानंदी. त्यामुळे ती पण तिच्या एका करिअरच्या दिशेने चालली आहे, मी माझ्या दिशेने चाललोय. त्यामुळे आता आमच्यावर जबाबदारी आहे की आता आमची आई आता रिटायरमेंटकडे चालली. रिटायर ती होणार नाही, कारण ती अभिनेता ॲक्टर्स कधीच रिटायर होत नाहीत, ती काम करत राहणार. तिच्या घरात ती कधीच बसू शकत नाही, पण ती काम करत राहणार शेवटपर्यंत. सो माझी अशीच इच्छा आहे की तिने शेवटपर्यंत व्यवस्थित काम करत राहावं आणि त्यासाठी तिला जी मदत आहे, तिला जो आधार आहे, तो मी पूर्णपणे तिला सपोर्ट करेन.
मला ॲक्च्युली आई बाबांना दोघांनाही हे सांगायचं आहे की खूपदा म्हणजे मला बऱ्याचदा असं होतं ना की सो पेरेंट्स होणं हा तुमचा चॉईस असतो, पण खूप वेळा असं सतत एक पेरेंट फिगरकडून असं बोललं जातं की हे मी केलं म्हणून तू हे करू शकतेस, हे मी केलं म्हणून तू हे करू शकतेस किंवा हे, तर जे माझ्या आईवडिलांनी कधीच केलेलं नाही आहे, ह्याच्यासाठी मला thank you म्हणायचं आहे. कारण त्याच्यामुळे माझी ग्रोथ कधी लिमिट नाही झाली, माझ्यावर कुठलं प्रेशर नाही आलं आणि ॲट the same time त्यांनी मला ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून खूप ग्रो होऊ दिलं, फक्त त्यांची मुलगी न ठेवता, जे मला असं वाटतं खूपच रेअर आहे. कारण एक सतत एक अथॉरिटी आपण थोडेफार मी जिथे बघितलेलं आहे तिथे ना सतत एक काही आईवडिलांना सांगायचं असतं की तू म्हणजे मी केलं म्हणून तुझं हे झालं, मी which I feel is तुम्ही it was your choice to become parents. आणि उद्या मला बाळ झालं तर हे मी कधीच नाही करणार. म्हणजे मला माझी समजा ह्या लेवलला आत्तापर्यंत मी पोचले तर तो इथूनच त्याची किंवा तिची सुरुवात होईल, which I feel की thank you to my parents. काही त्यांचंही आयुष्य सोपं नव्हतं, नाही आहे, पण तरीही ते माझ्यापर्यंत ते कधीच पोचवत नाही. पण ॲट the same time त्यांनी करेक्ट गोष्टींची मला जाणीव मला आहे, त्यांनी ती त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मला पोचवले, पण नॉट हे सेईंग की आत्ता आम्ही तुझ्यासाठी हे केलं तर तू माझ्यासाठी हे कर, जे which I feel की म्हणजे काही बांधिलकीच नाही आहे त्या आमच्या रिलेशनशिपमध्ये, विच म्हणून अजून आम्हाला एकमेकांसाठी खूप करावंसं वाटतं, जे I feel की I am really grateful.
वा, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि सिनेमाच्या निमित्ताने तुमचं आईसोबतचं एक वेगळं नातं आमच्या समोर आलं आणि कदाचित तुमचा जो या सिनेमाचा हेतू आहे की काही अंशी फरक हा सिनेमा बघितल्यानंतर प्रत्येकाच्या आई मुलाच्या नात्यामध्ये पडेल, तर तो सक्सेस होईलच.
नक्की.
सिनेमागृहात, थिएटरमध्ये हा सिनेमा आता येईलच 12 तारखेला तेव्हा.
येस,
सो खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि पुन्हा एकदा thank you so much आम्हाला इतका वेळ दिलात त्यासाठी.
thank you.
Thank you.
आम्हाला जायच्या आधी तुला हा प्रश्न विचारायचा आहे की तुला या माध्यमातून तुझ्या आईला काय सांगायला आवडेल?
अरे बापरे, खरं तर खूप कठीण आहे. सध्या आत्ता मी ज्या फेजमध्ये जाते, मला असं माझ्या आईला thank you म्हणायचं प्रत्येक गोष्टीसाठी, कारण एका मुलीसाठी जर्नलिस्टचं करिअर करणं थोडंसं कठीण असतं. जेव्हा ऋता म्हणाली की मिडल क्लास फॅमिलीमधनं आपण येतो आणि आपल्या फॅमिलीमध्ये तसं कोणीच काही केलेलं नसतं.
ॲब्सोल्युटली
सो तसं करताना एक पाठिंबा जो आईचा लागतो, वडिलांचा लागतो किंवा मुळात घरच्यांचा लागतो, तो आईने दिला.
लागतो. Wow
रात्री रात्री उशिरा येणं, जसं आता ऋता म्हणून मला खूप रिलेट होत होतं ॲज अ मुलगी म्हणून, की तिचं म्हणणं असतं तू आई झाल्यावर होईल, तू बायको झाल्यावर तुला हे सगळं कळेल, तू लेट घरी आल्यानंतर तुला हे सगळं कळेल.
wow <laughs>
So thank you so much, माझ्या पाठीशी इतकी छान उभी राहिलीस आणि हा सिनेमा मीही बघेन आणि काही अंशी आपल्या नात्यातही फरक पडेल असं मला वाटतं.
wow,
Thank you so much.
सुंदर सुंदर. Thank you so much, thank you Deepa, thank you.
Thank you, thank you.